MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मद्यपी पतीच्या प्रेम विवाहाचा अतिरेकी शेवट. गुगलवर सर्च. हत्याकांडात गुन्हेगारीचा ट्रेंड बदलला. मारेकरी पत्नीला 22 मे पर्यंत पोलीस कोठडी. विद्यार्थ्यांचा यूज, पत्नीनेच घडवला कोल्ड मर्डर. येथून नजीकच्या चौसाळा टेकडीजवळ अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला होता. हा मृतदेह नेमका कुणाचा याबाबत साशंकता होती. ओळख पटवणे पोलिसांसाठी अत्यंत अवघड होते. तरी देखील स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस पथकाने सुतावरून स्वर्ग गाठत या जळीत हत्याकांडाचा पर्दाफाश केला. बहुचर्चित या हत्याकांडात मुख्य सूत्रधार पत्नी असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून या संपूर्ण हत्याकांडाला अनैतिकतेची किनार असल्याचे उघड झाले आहे. विशेष म्हणजे कोचिंग क्लासमध्ये येणाऱ्या विधी संघर्षग्रस्त विद्यार्थ्याचा यूज करून अत्यंत थंड डोक्याने कोल्ड मर्डर हे जळीत हत्याकांड घडवल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. शंतनू देशमुख, वय वर्ष 32, राहणार सुयोगनगर, लोहारा, यवतमाळ असे या मृत पतीचे नाव आहे. याच प्रकरणात त्याची पत्नी निधी, वय वर्ष 23, हिला पोलिसांनी प्रारंभी चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. नंतर कसून चौकशीत तिने या अत्यंत कोल्ड मर्डरचा पाढा पोलिसांपुढे वाचला. यवतमाळ ते किटाकापरा या मार्गावरील चौसाळा शेतशिवारात 15 मे रोजी जळालेला पुरुषी मृतदेह गुराख्याच्या निदर्शनास आला.
त्यानंतर विद्यार्थ्यांच्या मृतदेह जंगलात जाळून टाकला.
त्यानंतर ही वार्ता वाऱ्यासारखी पसरून हा प्रकार लोहारा पोलिसांपुढे पोहोचला.
शंतनू देशमुख यांचा जळालेल्या अवस्थेत सापडला.
घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली लोहारा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी पोहोचले होते.
केला. त्यानंतर निधीनं तीन विद्यार्थ्यांना घरी बोलावलं
जळालेला मृतदेह असल्याने त्याची ओळख पटवणे हे मोठे आव्हान पोलिसांपुढे उभे ठाकले होते.
वाट लावली. दिवशी तिनं मृतदेहाची ओळख पटवण्याची
परंतु स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर यांनी खबरी नेटवर्क आणि तपासी प्रक्रिया यातून या जळीत हत्याकांडाचा अवघ्या 5 दिवसात पर्दाफाश केला.
जंगलात जाऊन पेट्रोलनं मृतदेह फेकून पुरावा नष्ट. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी अल्पवयीन विद्यार्थ्यांना ताब्यात
प्रारंभी पोलिसांनी या प्रकरणात मिसिंगचा आधार घेतला.
शंतनूचा
मात्र या संदर्भात जिल्हाभरातच नव्हे तर इतरत्र ठिकाणी कुठलाही आधार मिळाला नव्हता.
पूर्वी या दोघांचा
तपासी प्रक्रियेचा पहिला भाग म्हणून मृत शंतनू देशमुख याची पत्नी आरोपी निधी हिला चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले.
मुख्याध्यापिका तर काही दिवसांपूर्वी
हैदराबाद कस्टडी या माध्यमातून तिची सखोल चौकशी केली गेली, परंतु तपासाचा धागा नेमका शोधून काढण्यात पोलिसांना 4 दिवस लागले.
आणि 13
त्यानंतर मात्र या बहुचर्चित हत्याकांडाचे बीन फुटले.
त्यानंतर लावली.
पत्नीनेच अनैतिक संबंध आणि मद्यप्राशनातून विद्यार्थ्यांसमोर होणारी सततची मारहाण यातून गुगलवर सर्च करून अत्यंत थंड डोक्याने या हत्याकांडाला आयाम दिल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे.
या हत्याकांड प्रकरणात मृत शंतनू देशमुख याची पत्नी निधी हिला पोलिसांनी अधिकृत अटक केली आहे. विशेष म्हणजे या बहुचर्चित हत्याकांडात आरोपी निधी देशमुख हिच्याकडे शिकवणीला येणाऱ्या 15 वर्षीय तीन विधी संघर्षग्रस्त विद्यार्थ्यांनी हत्येनंतर मृतदेहाची विल्हेवाट लावली. 13 मे रोजी मध्यरात्री विष प्रयोग झाल्यानंतर शंतनू मृत पावला. त्यानंतर विधी संघर्षग्रस्त विद्यार्थ्यांनी ही बॉडी चौसाळा नजीक दुचाकीवर नेऊन टाकून दिली. मात्र दुसऱ्याच दिवशी या हत्याकांडाचे बिंग फुटू नये म्हणून पत्नी आरोपी निधीने सदर तीनही विद्यार्थ्यांना परत त्या ठिकाणी पाठवले. त्यांनी पेट्रोल ओतून शंतनूचा मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. या हत्याकांडाला मूर्तरूप देण्यासाठी मारेकरी पत्नीने इंटरनेटवर गुगलचा वापर केल्याचे पोलिसांच्या तपासात आणि जबाबात उघड झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, लोहारा ठाणेदार यशोधरा मुनेश्वर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, पोलीस अंमलदार योगेश गटलेवार, अजय डोळे, विनोद राठोड, निलेश राठोड, ऋतुराज मेढवे, आकाश सहारे या पथकाने केली. वास्तविक मृतकाची ओळख पटवण्यासह या हत्याकांडाचा धागा उलगडणे पोलिसांसाठी एक मोठे आव्हान ठरले होते.